हाय मैत्रिणींनो, कशा आहात? मस्त ना, मजेत ना? असायलाच पाहिजे. चला तर मग आज आपण कांदा लावायला आलेलो आहोत बघा. तर मग अशी रोपं बघा, पेंढ्या अशा बांधून रोप उपडून अशा पेंढ्या बांधलेल्या आहेत बघा. तर मग आमच्या गावाकडे खूप कांदे लावतात बघा. आणि अगोदर पण बघा इकडं कांदा लावलेला आहे आणि अजून पण कांदा लावायला चाललं आहे बघा. आणि खूप असं वातावरण पण छान आहे आणि आबाळ पण खूप भरलेलं आहे बघा, मस्त असं. आणि खाली पण रान असं चांगलं भिजलेलं आहे, त्याच्यामुळं कांदा लावायला छान येत आहेत बघा. तर मग किती छान, किती किती लावतात ताई कांदा?
4 4 5 5.
किती बसेल तेवढं. म्हणजे ड्रीपवर लावल्यानंतर कांदा खूप मोठा होतो ना, त्याच्यामुळे ड्रीपवर लावतात.
किती बसेल तेवढं.
आणि आपल्याकडे कांद्याची लागण खूपच जास्त आहे. पाऊस पडला तर सुद्धा ही काम चालतं आपलं ना.
चालतंय.
बघा किती छान असं सुरेख बघा कांदा लावायला लागलेला आहेत मस्त असं. आणि दोन्ही कांद्याच्या मध्ये सुद्धा बघा असं एवढा असा अंतर आहे, का तर की कांदा हा असा एवढा असा मोठा होतो, त्याच्यामुळं बघा किती छान अशी लागण आहे. आणि नक्कीच कांद्याला भाव लागणार बघा. आणि चला तर मग आपल्या मैत्रिणींसाठी एक लाईक, एक सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलला लाईक करा.
पूजा ताई, तुमच्या मागे एक दोनच लावा रोपं, दोनच आहेत त्याकडे.
बघा इकडं अगोदरची पण लागण केलेली आहे, किती मस्त असं बघा. आणि हे पण कांदं चिकटलेलं आहेत बघा, चांगलं असं हिरवगार फुटलेलं आहेत बघा. ह्याला पण छोट्या छोट्यावर पाती फुटलेल्या आहेत. ही अगोदर एक 15 दिवसापूर्वी लागण केलेली आहे बघा. तर मग आणि आता इकडं ही लागण करायची आहे एवढं रान बघा. आणि इकडं एवढं लावलेलं आहे, ही छान खूप चांगलं चिकटलेलं आहेत. आणि ह्याला पाऊस पण थोडासा पडलाय, त्याच्यामुळे ही छान दिसायला लागलेलं आहेत हिरवंगार असं बघा मैत्रिणींनो. आणि आमचे नवनवीन व्हिडिओ रोज बघत जावा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. एका शेतकऱ्यासाठी तर एक लाईक आणि एक सबस्क्रायबर नक्कीच करा. बाय बाय, आपण पुढील व्हिडिओमध्ये भेटूया आता.